ओके.
ते हे दिसते का? पोरांना मगाशीच कॅडबरी दिली.
आज अ, एक वाजताच्या सुमारास सासवड पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, माजी नगरसेवक जितेंद्र उर्फ काका जगताप आणि त्यांचा पुतण्या वरुण जगताप व त्याचा अ, मित्र शर्वराज जगताप असे आले होते. अ, त्यांनी आम्हाला सांगितलं की अ, जो कुंजीरवाडा आहे तर या ठिकाणी अ, सोन्याची वस्तू सापडलेली आहे त्यांच्या राहत्या ठिकाणी. सदरबाबत अ, जे वस्तू आहे तर ते अ, सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अ, पाटील साहेब यांनी सदरबाबत खात्री केली, वस्तू अ, ताब्यामध्ये घेतली व आम्ही सासवड पोलीस पोलीस स्टेशन परिसरामध्ये सदरच्या वस्तूबाबत बातमी प्रसिद्ध केली. थोड्या वेळामध्ये मेघा रमेश गायकवाड म्हणून अ, राहणाऱ्या कातरच्या महिला आहेत, त्या आल्या होत्या. त्यांनी अ, सदरची वस्तू सोन्याची बावन्न ग्रॅमची गहाळ झाल्याबाबत आम्हाला माहिती दिली. अ, सदरची वस्तू हे बावन्न ग्रॅमची असून ते मोहनमाळ आहे. अ, ज्या तक्रारदार महिला आहेत त्यांच्याकडे असणाऱ्या बिलाबाबत खात्री करून, त्यांच्या फोटोबाबत खात्री करून, त्या जे लहान मुलं आहेत आणि आपल्या सासवडचे अ, माजी नगरसेवक आहेत जितेंद्र उर्फ काका जगताप, अ, सदरची वस्तू आम्ही त्यांना अ, त्यांच्यासमोर रिटर्न केलेली आहे. सासवड पोलीस स्टेशनच्या वतीने असे जे जागरूक नागरिक असतील आणि हे जे लहान मुलं आहेत, साधारण ह्यांचं वय जे आहे ते बारा ते तेरा वर्ष वय आहे आणि अ, आठ ते नऊ वर्ष वय आहे आणि अत्यंत अ, चांगल्या प्रकारचं कामकाज यांनी सासवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये केलेले आहे. सर्व पोलीस प्रशासनाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि जे अ, तक्रारदार आहेत गायकवाड अ, यांनीही अ, त्यांचे आभार मानलेले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.